शिवसेना (उ.बा.ठा.) गटाच्या मिरज शहर संघटिका शाकेरा जमादार यांच्याकडून नवदुर्गा महिलांचा सत्कार सोहळा संपन्न. मिरजेत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मिरज शहर शिवसेना संघटिका शाकेरा जमादार यांच्याकडून नवरात्रनिमित्त नवदुर्गा महिलांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात डॉक्टर, वकील, पोलीस, गृहिणी, समाजसेविका, ST driver, स्वच्छता कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य आदींचा सत्कार शिवसेना महिला आघाडीकडून करण्यात आला. फरीदा शेख बेडग, ग्रामपंचायत सदस्य कविता पवार, ST चालक मिरज आगार डॉक्टर फरीन सनदी, पोलीस पाटील अनुष्का पाटील, भारती तांदळे, गुलाबराव पाटील कॉलेज विद्या परदेशी, सुनीता गोसावी, परवीन कुरेशी या नवदुर्गा महिलांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सरोजिनी माळी, शहर संघटिका शाकेरा जमादार, स्नेहल माळी, संगीता माळी, सानिया पठाण, ज्योती केंगार, समीना हवलदार, रत्ना भंडारी, फरहान सय्यद यांच्याबरोबर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज इथे शाकिरा मॅडम यांनी नवदुर्गा महिलांसाठी नवदुर्गा या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील महिला बोलून त्यांचा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार मानते. आतापर्यंत असं होतं की चूल आणि मूल एवढंच स्त्रियांचं कार्यक्षेत्र होतं, पण स्त्रिया आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच क्षेत्रात जाऊन ड्रायव्हर असू दे, पोलीस असू दे, डॉक्टर असू दे, नर्स असू दे, बऱ्याच क्षेत्रात जाऊन काम करायला लागल्यात. पुरुषांबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतायत त्या त्या सगळ्यांना. आणि असं नाही आहे की काही जणी हाऊस वाईफ आहेत, मग त्यांना वाटतं की आपण घरीच आहोत म्हणजे काही काम करत नाही, पण असं नाही आहे की त्या चांगल्या प्रकारे घर सांभाळतात, हे पण एक चांगलं कार्यच आहे. तर सगळ्यांचा इथं सत्कार झाला, त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने शाकिरा मॅडम यांचे आभार मानते आणि सगळे
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. शिवसेना महिला आघाडी ठाकरे गटाच्या वतीनं आज नवदुर्गाच्या कार्यक्रम महिला आघाडीने आयोजित केला आहे. महिला आघाडीचे आयोजित केल्यामुळं नवदुर्गा हे प्रत्येक क्षेत्रातल्या महिला नऊ येऊन आम्हाला सहकार्य केले. कोण कंडक्टर आहे, कोण डॉक्टर आहेत, कोण पोलीस आहेत, कोण गृहिणी आहेत, कोण पार्लरवाले आहेत. सर्व महिलांनी आम्हाला मदत म्हणजे वेळात वेळ काढून आमच्या वेळेत येऊन त्यांना आम्हाला सहकार्य करून आमचा कार्यक्रम पार पडला, त्यांचे मी धन्यवाद करते. आणि नवदुर्गा म्हणजे महिला म्हणजे कमी नाही, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला पुढं चालत असतात. महिला एक दुर्गा असते, एक चंडिका असते, एक महाकाय असते. असे नऊ दुर्गा ह्या महिला म्हणजे कमी कशात नाही पडत. मूल चूल हे पण केलं पाहिजे, परत कार्यक्रम हे केले पाहिजे, कुठल्याही क्षेत्रात मोठ्या प्रमाणे काम केलेलं पाहिजे. धाडसाने महिला पुढं आहेत, तरी तुम्ही महिलांना प्राधान्य देऊन महिलांचे कौतुक केले पाहिजे. पुरुषांनी महिलांना मान सन्मान केला पाहिजे. आणि महिलांचे काय आर्थिक प्रॉब्लेम काही असतील तर आमचे पोलीस स्टेशन पोलीसमधल्या महिला आघाडी आहेत, परत कंडक्टर आहेत, डॉक्टर आहेत, पार्लरवाले आहेत, गृहिणी आहेत, त्यांना तुम्ही सगळं काय सांगू शकतासा आणि तुमचे काय असेल ते सॉल्व करू शकता.